गुटखाबंदी देगलूर तालुक्यातली गुटखाबंदी विकणाऱ्यावर
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जो अधिकारी ज्यांना साथ देईल त्या अधिकाऱ्यावर कारवाई, त्या अधिकाऱ्यावर कारवाई.
आकाश कोकणे पाटील. पाहू शकता की देगलूर शहरामध्ये अनेक दिवसापासून गुटखाबंदी पाहिजे, त्यासाठी त्यांनी त्यांच्या अंगावर थेट पाहू शकता की गुटखेच्या ड्रेस तयार केलेला आहे. खास करून हे ड्रेस आकाश कोकणे पाटील देगलूर शहरामध्ये गुटखाबंदी व्हावी यासाठी त्यांनी मागणी निवेदनद्वारे केली होती आणि आज ते उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण बसण्यात येत आहे. आणि आज पाहू शकता की हा थेट प्रक्षेपण करीत आहे आपण देगलूर शहरामध्ये अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात गुटखा बंदी असताना सुद्धा आकाश कोकणे पाटील यांची मागणी होती की देगलूर शहरात ग्रामीण भागात गुटखा बंदी व्हायला पाहिजे, तशी तो झाली नाही. त्यानंतर आकाश पाटील यांनी थेट निर्णय घेण्यात आला की आमरण उपोषण बसणार आहेत आणि आपल्यासोबत आज आकाश कोकणे पाटील थेट जमत आहेत. आकाश पाटील, हा तो ड्रेस जो पाहू शकता गुटखा सुगंधित असा ड्रेस घालून आपण तयार झालात आणि आज तो आपण अमर उपोषण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. नेमके प्रमुख मागण्या आपले काय काय आहेत?
आपले नेमके प्रमुख मागण्या, मी 2 ते 3 महिन्यापासून जिल्हा अधिकारी, SP office Deglur, उपजिल्हाधिकारी, पोलीस स्टेशन, कलेक्टर ऑफिस सर्वांना निवेदन देऊन फक्त माझी एकच मागणी, देगलूर तालुक्यातला गुटखा बंद झाला पाहिजे. मी सतत 3 महिने निवेदन देऊन सुद्धा कसल्याच प्रकारची दखल न घेता देगलूर तालुक्यातला व शहरातला ग्रामीण भागातला गुटखा बंद करण्यात आला नाही.
नाही, जसं की पाहू आपण याच्या पहिले बघितलं देगलूर पोलीस स्टेशन एक मोठी कामगिरी दाखवण्यात आली होती. अशी वर्तपत्र आपण बघलात की 16 लाखाचा गुटखा धरण्यात आला, त्यानंतर 8 लाखाचा गुटखा धरण्यात आला.
ते 16 लाखाचे जे गुटखा पकडण्यात आला होता ते इथले नसून हिंगोलीचे आहेत. जे इथं हप्ते देऊन जे चालितात त्यांच्यावर कसल्याच प्रकारची आजपर्यंत कारवाई केली नाही. आणि जो विकतो मेन डीलर त्याच्या मागे 30-35 छोटे डीलर आहेत विकणारे आणि घरपोच, दुकान, पानपट्टी या ठिकाणी घरपोच व पोलीस स्टेशनच्या बाजूला सुद्धा गुटखा विकला जातो. मी PI साहेबाला याविषयी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन 3दा त्यांच्याबद्दल चर्चा केलो, तरी पण त्यांनी म्हणतात की संडासला जाऊन आणत आहेत गुटखा आणि विकत आहेत. हा पोलीस स्टेशनच्या बाजूला असो, मार्केटमध्ये असो, कुठेही मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू आहे.
या गुटखा बंदीनंतर देगलूर शहरात अनेक अवैध धंदे चालू आहेत.
आहेत की प्रत्येक अवैध धंदा चालू आहे, त्यावर सुद्धा हे आवाज उठल्यानंतर हा बंद झाल्यानंतर मी पुन्हा क्लब असो, मटका असो, रंडेबाजी असो, काही पण असो, पंचायत समिती विभाग असो, तहसील विभाग असो, जो हप्ते घेऊन काय 100ची हिरवी नोट खालून दिल्यानंतर जे कामं होतात ते कामं प्रत्येक बंद करण्याचं काम मी सामाजिक कार्यकर्ता आकाश पाटील हे करणार आहे निश्चित.
आता जो आपण उपोषणाला बसणार आहे, अमर उपोषण, आपलं उपोषण केव्हापर्यंत चालणार आहे?
माझं उपोषण देगलूर तालुक्यातला संपूर्ण गुटखा बंद होईपर्यंत चालणार आहे व जो आजपर्यंत विकलेत त्यांच्यावर ॲक्शन घेऊन कडक कारवाई जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी उठणार नाही. आणखीन बी विकणाऱ्याची अशी मागणी होती, तू मॅनेज होय आणि तू जर देगलूरला आलास तुला खतम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे आश्वासन मला संपूर्ण जण गुटखा विक्रेत्यांनी दिलेली आहेत. तरी पण त्यांना न डगमगता मी आज पायदल माझा निपाणी सावरगाव ते देगलूर उपजिल्हा यांच्या कार्यालयासमोर अमर उपोषणाला जात आहे.
जसं की पाहू शकता की आपण आकाश टोकणे पाटील यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत संपूर्णतः गुटखाबंदी होत नाही व अवैध धंदे देगलूर शहरात मोठ्या प्रमाणात आहेत तो बंद होत नाहीत तोपर्यंत हे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमर उपोषणाला बसण्यात जात आहे. आणि आज ते निपाणी सावरगाव इथून थेट पायी सकाळपासून चालत आज खानापूर फाट्याला थेट ते आम्हाला भेटलेत आणि देगलूरला लगेच ते पायी जात आहेत आणि देगलूर जाऊन तेथे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमर उपोषणाला बसणार आहेत. देगलूर शहराहून मी सय्यद समी, त्याचे मत देगलूर.